अं, दादा, काय तुमचं आंदोलन आहे आजचं?
आज अ, आम्ही जिल्हा परिषद जालना येथे सीओंच्या लक्ष वेधण्यासाठी अ, गळ्यामध्ये हे मागण्यांचं बॅनर लटकून आंदोलन करणार आहोत. आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की गेल्या दोन वर्षांपासून आम्ही जिल्हा परिषद जालना या कार्यालयात मांडत आहोत की अ, ज्या तुम्ही नियमबाह्य प्रतिनिधित्व केल्या होत्या शालार्थ समन्वयक म्हणून, त्या नियमबाह्य प्रतिनिधित्व करता येत नाही. आम्ही दोन वर्ष सातत्यानं कलेक्टर ऑफिसमध्ये शाळा भरवली, त्याच्यानंतर रस्त्यावर शाळा भरवली. अ, त्यानंतर विभाग आयुक्तांनी आमची दखल घेत या प्रतिनिधित्व रद्द करण्याचे आदेश एकोणीस ऑगस्ट रोजी दिले होते. आणि सीओ वर्षा मीना मॅडम असताना या दहा शिक्षकांना त्यांच्यावर मूळ पदस्थान रुजवा म्हणून एकोणीस ऑगस्ट रोजी आदेश सुद्धा काढला. मात्र या शिक्षकांनी शाळेवर, आता मी त्यांची माहिती मागवली तर ते शाळेवर तर नाहीच, परंतु त्याच पदावर यांनी दीड दीड कोटी रुपयापर्यंत यांनी भ्रष्टाचार केला. परतूरचे शालार्थ समन्वयक चंद्रकांत पौळ यांचे आज विविध वृत्तपत्रांमध्ये बातम्या लागल्या की त्यांनी एक कोटी चौतीस लाखांचा अ, भ्रष्टाचार केलेला आहे. त्यांनी जे शिक्षक आयकर भरतात त्या आयकर रकमेचं यांनी शासनाच्या खात्यात भरण्याऐवजी यांनी स्वतःच्या खात्यामध्ये ती रक्कम वर्ग करून घेतली. खूप मोठी अनियमितता, गैरप्रकार या अ, चंद्रकांत पौळ या शिक्षकांनी केलेला आहे आणि याला संगनमताने हे झालेलं आहे. एकटा शिक्षकाला जबाबदार नाही, तर तिथले बीओ संतोष, परतूरचे बीओ जे संतोष साबळे हे आणि जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी जे कैलास दातखिळे हे याच्यात मेन आका आहे, कारण यांच्या आशीर्वादाने सगळं चालू आहे. सीओनी आणि आयुक्तांनी यांना आदेश आदेश दिलेले की या शिक्षकांना मूळ पदस्थापनेवर पाठवा, यांच्या प्रतिनिधी कार्यालयात करता येत नाही. मात्र हे शाळेवर न पाठवता फक्त कागदोपत्री यांचे आदेश काढले आणि नंतर उपस्थिती प्रमाणपत्र देतात हे की यांचा ऑफिसमध्ये कामाने उपस्थिती प्रमाणपत्र यांना खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार यांनी केलेला आहे. तो रक्कम तर यांच्याकडून वसूल करण्यात यावी, परंतु यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा, कारण हा शिक्षकांचा आणि शासनाचा पैसा यांनी हडप केलेला आहे. आणि हा फक्त चंद्रकांत पौळ उघड झाला म्हणून नाही, तर जवळपास पंधरा कोटीचा जिल्ह्यात घोटाळा हा आहे, हा असा माझा आरोप आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव नारायण लोखंडे, शिक्षणप्रेमी, जालना.